हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण करो. आणि नवीन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते पुन्हा एकदा. ज्या अगोदरच्या ब्लॉगला तुम्ही सपोर्ट करताय त्याबद्दल खूप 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 धन्यवाद. असाच पुढे देखील सपोर्ट करत राहा. तर आजचा हा ब्लॉग असणार आहे डेली रुटीन. तर आता वाजलेले आहेत नऊ. सगळी कामं अर्धी आवरून झालेली आहे, जेवणाची तयारी चालू आहे, भात डाळ ठेवलेलं आहे बनवायला. तर आज लवकर ह्यासाठी की आज आहे मल्हारचं वॅक्सिन. ॲक्च्युली झाला आहे तो सहा महिन्याचा आणि त्याचं साडेतीन महिन्याचं बाकी आहे. तर तर आज वॅक्सिनेशन आहे मल्हारचं आणि साडेतीन महिन्याचं वॅक्सिनेशन म्हणजे तीन तीन आहेत एका एकदाच. तर बघूया आता, तो रडणार तर आहे नक्कीच आणि त्रास देखील होतं. आपणच एक इंजेक्शन घेतल्यावरती एवढा त्रास आपल्याला होतो, तर त्याला तीन तीन इंजेक्शन मिळणार आहेत पायावर. तर आजचा ब्लॉग डेली रुटीनचा असणार आहे. करूया आपण पूर्ण आजच्या दिवसभराची डेली रुटीनचा ब्लॉग. तर तुम्हाला ब्लॉग आवडत असेल तर नक्की कमेंट्स करा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर पटापट तर रेडी होऊन मल्हारला आंघोळ घालून रेडी करून पटकन आपण वॅक्सिनेशन घ्यायला जाऊया. तर बघूया पुढचं, जर तिथं पॉसिबल झालं आपल्याला ब्लॉग बनवायला तर मी नक्की करेन. आता आल्यावरती मी जे काही आहे ते सांगेल. तोपर्यंत बाय. तर आता रेडी वगैरे झालेली आहे, दिवाबत्ती वगैरे करून घेतली, गुंडा देखील रेडी झालेला आहे आणि आता आपण निघालो वॅक्सिनेशन घ्यायला.
हाय गुंडा, गुंडूला दाखव गुंडा. हाय.
याचे पण पाच वर्षाची बाकी आहे, ते पण विचारणार आहे, त्याची पण घेतलेला आहे कार्ड. तर बघूया दोघांना पण मिळतात आहे का. तुझे कपडे तर नीट कर. ए
कोणाचे
चिया,
नाटक करतो.
आम्ही निघालोय मस्त उन्हामधून. ऊन खूप आहे बाहेर,
अरे
काळजी घ्या तुम्ही. गुंडूला बघा, गुंडू.
हॅलो, हाँ बोला. हाँ बोला ना. हाँ, पुढे सरकव ताई बाळाला.
ए
अच्छा, तो आपको आपको खड़े रहना पड़ेगा, मैं थोड़ी जा सकती हूँ. दादा काय करतो? दादा काय करतो? ठीक है, देखो बाद में फोन करो मुझे, मेरे लहसुन.
दादा. हॅलो.
झालं
कोणाला?
झालं दादा, झालं बेटा.
काय तुझं डोकं फिरलंय का रे?
काय झालं? काय झालं बाळाला?
हा,
का रडलं बाळ?
लगेच झालं.
ए दादा, नाही दादा, नाही नाही नाही. काय झालं
हो, वेगळं झालं टाकलं.
बाळ? ए बाळ, बाळ कुठे आहे रे बाळ?
झालं झालं. मम्मी पप्पा झालं झालं झालं.
ये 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 ये, झालं.
उचला उचला, एक मिनिट उचला. हो हो हो. गुंडूचे पप्पा भेटले आम्हाला रस्त्यामध्ये.
मम्मी मम्मी.
गुंडाचा दरारा बघा. घरी आल्याच्या नंतर त्याला शांतपणे झोपून दिलेलं. एक हातावर इंजेक्शन होती, एक ह्या पायावर, एक ह्या पायावर. आणि घरी आल्याच्या नंतर मग कामाला सुरुवात केलेली, कलरचं कंप्लीट करायचं होतं त्यासाठी. तर कामं चालू केली लगेच आल्या आल्या. आणि मल्हार झोपलेलं शांतपणे, म्हणून थोडीफार कामं तरी झाली.
गोंद्या, काय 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 झालं? काय झालं? काय? ओ, द्या ती बॉटल द्या त्याच्या हातात. औषध शांबा पियाला पियाला पियाला, म्हणजे गुंदो औषध पियाला, औषध पियाला. गुंदडी का खाती पेप्सी? वो नाही तुटत आहे, नाही तुटत आहे. घ्या घ्या घ्या.
तर आजचा मेनू चपाती आहे आणि यात आहे पनीर मटरची भाजी आणि भात. आणि तर पनीर मटर ह्यासाठी आहे की आज आमचे येणार आहे भाऊ, आणि पनीर मटर म्हणजे मी त्यांना मोबाईलची पार्टी देणार आहे, त्यासाठी पनीर मटर केलेलं आहे. आता ते यायला त्यांना खूप टाईम आहे, तर मला असं वाटतं हा ब्लॉग इथंच मी एंड करते. तर त्यांना उद्याच्या ब्लॉगमध्ये घेईल, नेक्स्ट ब्लॉग जो असेल त्या ब्लॉगमध्ये मी घेईन. आता हा ब्लॉग इथंच एंड करते. आता मल्हार मस्तपैकी खेळतोय. एखादी मुलं असतात ते नाही लगेच हे ॲक्टिव्ह होत, म्हणजे इंजेक्शन घेतल्या घेतल्या, पण हा खेळायला याने सुरुवात केलेली आहे.
हॅलो, माझं नाव चैतन्य.
तर याला देखील पाच वर्षाचं इंजेक्शन मिळालेलं आहे मस्त. आता त्याचा हात म्हणजे हातावर दिला, ॲक्च्युली पायावर असतं कसं काय काय माहिती, पण पाच वर्षाचं त्याला हातावर दिला. आता सकाळपासून मस्त खाली खेळत होता, तसं इंजेक्शन घेऊन आला तसंच तो खाली खेळायला गेलेला. पण आता जो त्याचा हात दुखायला लागला आहे ना खूपच. तर मी काय याच्या पुढे ब्लॉग म्हणजे आज हा ब्लॉग मी इथेच एंड करते. ॲक्च्युली मल्हारला जे इंजेक्शन भेटलेले आहेत तीन तीन, तर तो सतत रडतोय, सतत रडतोय, काहीच करून देत नाही. मग आता ब्लॉग देखील काही होणार नाही, म्हणजे वेगळं काही ब्लॉगिंग करायला मिळणार नाही आज. तर हा मी ब्लॉग आज इथेच एंड करते.
कुंदा
आपण भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये, नवीन काहीतरी वेगळं घेऊन येईल ब्लॉगमध्ये.
को
तोपर्यंत टाटा, बाय बाय.
Bye bye.